गणेशोत्सव सुरू झालाय. पुण्यात सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम पाहायला मिळते आणि पुण्यातला गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवतात ती ढोलताशा पथकं. पुण्यातली ढोलताशा पथकं प्रचंड फेमस आहेत. इथला प्रत्येकाचा वेगळा असा रिदम आहे, स्वतःच्या वेगवेगळ्या चाली आहेत आणि हीच ढोलताशा पथकं गेल्या अनेक वर्षांपासून पुणेकरांसाठी वादन करताना दिसतात. मात्र या पथकांवरती कुठेतरी मर्यादा आल्या होत्या, कारण हरित लवादाप्रमाणे एका पथकामध्ये 30 किंवा 40 पेक्षा जास्त ढोल असू नयेत, ताशे असू नयेत असा एक निर्णय देण्यात आला होता. मात्र याच निर्णयावरती एका याचिकाकर्त्याने याचिका केली होती या निर्णयाच्या विरोधात आणि त्यावरती आता सुप्रीम कोर्टाने या निर्णयाला स्थगिती दिली आहे. त्यामुळे आता एक ढोलताशा पथक असंख्य ढोल ताशे हे वादनासाठी वापरू शकतात. त्यामुळे या सगळ्यावरती नेमकं वादकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी मी आली आहे पुण्यातल्या नदीपात्रात असलेल्या वेगवेगळ्या ढोलपथकांमध्ये. इथल्या वादकांशी बोलून आपण जाणून घेणार आहोत की या निर्णयाबद्दल त्यांना काय वाटतंय. हा जो निर्णय आलाय, तू एक तर किती वर्ष वाजवतीयस आणि तुला काय वाटतं, हा निर्णय बरोबर आहे की चूक आहे?
नमस्कार, माझं नाव श्रेषा भोंडवे आहे. मी 4 वर्षापासून वादन करत आहे. तर मला ही जी याचिका मांडली गेली आहे तर ती मला चुकीची वाटते, कारण की जर आपण 40 किंवा 45 ढोल जर लावले तर ते खूप छान प्रकारे होऊन जाणार आहे. आणि इमर्जन्सी काही व्हेकल्स असतील तर ते पास करण्यासाठी 40 to 45 आपण जर ढोल लावले तर ते खूप छान म्हणजे इमर्जन्सीवाले व्हेकल्स जाऊ शकतात, पास होऊ शकतात. आणि मला असं वाटतं की वादन पण खूप छान असं होऊन जाईल. तर 100 जर आपण ढोल लावले सपोज, तर ते वादन एवढंच प्रत्येकाला छान होणार नाही. तर मला असं वाटतं की 40 ते 45 ढोल ठीक आहेत.
तुला काय वाटतं यावर?
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता फरांदे. मला असं वाटतं की 40-45 ढोलच बरे आहेत, कारण त्यांनी तालबद्ध वाद्य होतं, त्याच्यात ताल नीट ऐकू येतो, बऱ्याच गोष्टी होतात आणि हॉस्पिटल्स, लहान मुलं, वृद्ध यांना त्रास होत नाही, जो खूप आत्ता मेन टॉपिक आहे, कारण बरेच हॉस्पिटल्सला त्रास होतो. आणि मला तरी वाटतं की हे चुकीचं आहे आणि 40-45 ढोल पुरेसे आहेत. ट्रॅफिकचं पण बऱ्याच गोष्टी सुटल्या जातात.
तुला काय वाटतं, 40 ढोल is enough?
नमस्कार, माझं नाव वृंदा मळेकर आणि मी गेले 7 ते 8 वर्ष झाले मी पथकात वादन करते आहे आणि 40 ते 45 जो हे इनफ आहेत, कारण की एक तर शिस्तबद्ध वादन होतं आणि प्लस लोकांची गैरसोय होत नाही, ताल कळून येतात लोकांना आणि कोणाचं असं 100पेक्षा किंवा त्याच्यापेक्षा जास्त ढोल लावले तर ते असं जे जम्बलिंग होतं लोकांचं ते होणार नाही आणि खूप छान प्रकारे सुटसुटीत अशी मिरवणूक होईल असं मला वाटतं. त्यामुळे कमीत कमी असावं अशी माझी इच्छा आहे.
तुला काय वाटतं, जी ढोल पथकं आता या निर्णयामुळे ज्यांना आनंद झाला असेल की आता आपण खूप सारे ढोल लावू शकतो, अशा पथकांना तुला काही सांगावंसं वाटतं का?
मला असं सांगावंसं वाटेल की ढोल वाजवू शकता आपण, जर 100 ढोल लावायचे तर तुम्ही लावू शकता, पण त्याच्यानंतर आपण मागची जरा गोष्टी आहेत जे इमर्जन्सी व्हेकल्स म्हणतो किंवा ट्रॅफिक म्हणतो, ते सगळं तुम्ही पाळून करा. जर तुम्हाला ते पाळता येत नसेल तर मी म्हणेल की तुम्ही मग 100 ढोल लावूच नका, 40-45 वर म्हणजे राहावा, चांगलं वाटेल सगळ्यांनाच.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्या वादकांमध्ये ही जी याचिका आहे याबद्दल तितकासा आनंद असल्याचं दिसून येत नाहीये. उलट हे सगळे वादक जे आहेत ते कमी ढोल लावले तर चांगलं वादन होतं, सुटसुटीत वादन होतं, रस्त्यांवरती जास्त ट्रॅफिक होत नाही, लहान मुलांना जास्त यामुळे त्रास होत नाही आवाजाचा. त्यामुळे कमी ढोल लावले तरी सुद्धा वादन खूप चांगलं होऊ शकतो. आपल्याला जशा प्रकारची ढोलपथकं पाहायला ऐकायला आवडतात तशा प्रकारचं वादन कमी ढोलपथकांमध्ये कमी ढोल ताशांवरती सुद्धा होऊ शकतं, अशी भूमिका या सगळ्या वादकांची असलेली पाहायला मिळते. त्यामुळे जरी एखाद्या पथकानी जास्त ढोलताशे लावायचं ठरवलंच तरी सुद्धा ध्वनी प्रदूषणाची लेवल वाढणार नाही, डेसिबल जास्त होणार नाहीत, याची सुद्धा काळजी घेणं हे आता पुणे पोलिसांसमोरचं आव्हान बनणार आहे. कारण पुणे पोलिसांना या सगळ्याची काळजी घ्यावी लागेल की कुणालाही या सगळ्यामुळे त्रास होऊ नये किंवा जास्त ट्रॅफिक होऊ नये. त्यामुळे हा जो काही निर्णय आहे त्याला तितकासा प्रतिसाद हा ढोलताशा पथकांकडूनच न येता ढोलताशा पथकं मात्र कमी ढोल लावून चांगलं वादन करण्यावर अजूनही ठाम असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.